सर्वांना नमस्कार. निपुण महाराष्ट्र अंतर्गत कृती कार्यक्रम आराखडा चावडी वाचन व गणन टप्पा क्रमांक 7 या चावडी वाचनाच्या अहवालाचं लेखन कसं करावं ते आज आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. निपुण महाराष्ट्र अंतर्गत कृती कार्यक्रम आराखडा या अंतर्गत आपल्याला चावडी वाचन व गणन आपल्याला घ्यायचं होतं आणि याचा शेवटचा टप्पा हा 30/6/2025 रोजी आपण घेतलेला आहे. या चावडी वाचन व गणन टप्पा क्रमांक 7च्या अहवालाचं लेखन कसं करावं ते आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपण जी काही वेळ लिहिणार आहोत, जी काही तुम्ही घेतलेली असाल ती वेळ लिहा. स्थळ शाळा सोडून बाहेर आपण ज्या ठिकाणी चावडी वाचन घेतलेलं असेल ते ठिकाण आणि खाली उपस्थिती पत्रक आहे. या उपस्थिती पत्रकामध्ये सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य, शिक्षणतज्ज्ञ, ग्रामस्थ, पालक, शिक्षक, मुख्याध्यापक आणि त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवलेले जे अधिकारी असतील त्यांचं नाव लिहून या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी सही घ्यायची आहे. यानंतर प्रत्यक्षात अहवाल लेखन कशा प्रकारे करायचं तेच पाहणार आहोत. चावडी वाचन व गणन अहवाल लेखन, दिनांक 30/6/2025. स्थळ आपण जे मागे लिहिलेलं असाल शाळा सोडून बाहेर ते स्थळ, वेळ 11 वाजता. निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत चावडी वाचन व गणन कार्यक्रम दिनांक 30/6/2025 रोजी स्थळ येथे सकाळी 11 वाजता घेण्यात आला. या कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य, पालक, त्याचबरोबर ग्रामस्थ जे उपस्थित होते त्यांची नावे घालणार आहोत आणि त्यानंतर सर्वांचं मुख्याध्यापक श्री सौ यांनी स्वागत केले. यानंतर अध्ययन स्तर प्राप्त विद्यार्थ्यांचे वाचन, लेखन, संख्याज्ञान व संख्यावरील क्रिया या कौशल्यावर आधारित प्रश्न विद्यार्थ्यांना विचारून अध्ययन स्तरानुसार क्षमता तपासण्यात आल्या. या शेवटच्या टप्प्यात इयत्ता पट आणि अंतिम अध्ययन स्तर प्राप्त विद्यार्थी जे आपल्या शाळेमध्ये दुसरीपासून पुढचे वर्ग असतील, काही शाळा पाचवीपर्यंत असतील किंवा सहावीपर्यंत, सातवीपर्यंत असतील किंवा चौथीपर्यंत असतील, त्या पद्धतीने आपण वर्ग घालून त्यांचा पट आणि अंतिम अध्ययन स्तर प्राप्त विद्यार्थी आपण या ठिकाणी पुढे नोंदविणार आहोत.
अशा सर्व विद्यार्थ्यांचं वाचन लेखन घेण्यात आले. अंतिम अध्ययनस्तर प्राप्त विद्यार्थ्यांचे सर्वांनी अभिनंदन केले. तसेच मागे राहिलेल्या विद्यार्थ्यांची प्रगती करून अंतिम अध्ययन स्तरावर आणल्याबद्दल वर्गनिहाय शिक्षकांचेही अभिनंदन करण्यात आले. तसेच सर्व वर्ग 100% अंतिम स्तर प्राप्त वर्ग म्हणून जाहीर करण्यात आले. शेवटी श्री सौ यांनी सर्वांचे आभार मानून कार्यक्रम संपल्याचे जाहीर केले. अशा प्रकारे आपण एक चावडे वाचनचा अहवाल आपण आपल्या शाळा स्तरावर लिहून ठेवू शकता. धन्यवाद.